आपला निल्या भाई, निल्या भाई नाद करता का पोशाहो? हा आपला रायडर होता बर्नआउट मारायला.
सगळे सुपर बाईक जोशी काका.
Hello guys, welcome back to another moto vlogger. आजच्या व्लॉगमध्ये आपण घेऊन चाललोय तुम्हाला ग्रेप एम्बेसीला एकदम रायडर रायडरीला भेटवायला. चला, आणि आपला रायडर आलाय सायराज इकडे आहे, तो येऊ राहिला आता. आणि सोपान मामाने मला वाटतं फोन केला असं वाटू राहिलं. हॅलो, हा बोल ना दादा. बरं येऊ राहिलो आम्ही थाडगावच्या ब्रिजच्या खाली आहे, लगेच येतो. तर पोशाव चला आता इथून लगेच कल्टी मारूया आपण. आणि आपली सायराज भाऊ आलेले आहे तिकडनं. Wow, what a look, super super. तर सायराज आलेले आहेत. केव्हा निघाला तू?
मी सकाळीच निघलो होतो, पण मी आता नाशिकमध्ये आलतो, तर मग थोडंसं लेटच निघलो, साडेसात.
लेटच. तर सायराज येवल्याला होऊन आलेला, मुक्काम होता तो देवळाली कॅम्पला. तर आता आम्ही इथून सोबत जाऊ. चला let's go, enjoy करू. तर पोरांनो आता आम्ही निघालोय आडगावच्या ब्रिज कडून आणि इतक्या तिकडनं पाऊस होऊन गेलाय पोशावर. काचा काय त्याच्या मायची कटकट, नशीब का इकडं शेण बिन नाही, कारण आपल्या इकडं कसा राहत आहे शेण बिन मोकार राहते ना पोशा हो. त्याच्या मायला शेणावरून पडला तर मग पार गुडगी बुडगी ठेसानच राहते ना मोकार पोशाव. पण इकडं काय तसा टेन्शन नाही, इकडं फक्त ना ट्रॅक्टरा बिक्टरा अशी वावरांना घालेल राहते, तर मग त्याचा माती भीती येतं, मग त्याच्यावर ना शेणाच्याच वाणी ना मोकार निष्ठा ते लोका. तर चला पोशाव आज तुम्हाला रायडर रायडरला दाखवून येतो मी ना. आपल्यासोबत साईराज आहे, एकदम ब्लिंकिट करून येऊ राहिला तो साईराज. सुपर येवल्याचा रायडर मोकार. आज तुफान राडा करू आपण. पाऊस आताच असा पुढं पुढं पडत गेला, काय ती ग्रीनरी, वा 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 वा. असं दोन दोन रायडर गिअर मध्ये चालल्यावर माणसं अशी अशी वळून वळून बघत आहे बरं का. इच्छा मायची नाद नाही करायचा रायडरांचा, च्या मायला फुल गिअर मध्ये, फक्त आपण हँड ग्लोव्ह नाही घालेल पाण्या पावसाचा. डायरेक्ट ग्रेप एम्बेसी आता मला माहिती नाही. हा तो पोशाव आता आम्ही आलोय ग्रेप एम्बेसीला. वाईटच रस्ता आहे रे बाबा, बेकार रस्ता, खतरनाक रस्ता झालाय पोशा हो. पाऊस आला कुठल्या जन्मात पाप केलं तर काय माहिती. पोशाव आता आम्ही आलो आणि इथं आपल्याला यू आर सीचे धर्मेश सर भेटले तिथं मस्त पैकी. तुझं नाव साई. हॅलो सर,
आले का भाई?
आदिवासी क्लब आशी क्लबचे. हो हो. तर पोरांनो इथं आपण आलोय, धर्मेश सर वगैरे आहेत सर्व रायडर्स वगैरे, जी फोर वगैरे कम्युनिटी सर्व, आणि मोकार मजा आहे आज. रोम भाई हो. तो पोशाव आता जबरदस्त नाही तर बायकिंगची म्हणजे लाईन तुम्हाला सांगितलं होतं ना मी तुम्हाला, एकदम रायडर रायडरने भेटवाल सर्व. इकडे एक्सपल्स वगैरे आहे, तुम्ही बघू शकता. हा नाशिक एक्सपल्स टीम हे आहेत बरं का, इकडे आहे ते. आणि आपण लाईव्हला होतो वाटतं. एक नंबर एक नंबर. हे पण सर होते लाईव्हला वगैरे तिकडे. हो ते सर वगैरे फोटो शूटिंग वगैरे हो राहिले. आणि फुल बाईकचे तुम्ही एक राऊंड अप बघू शकता, जबरदस्त मोकार पोशाव. इकडे गाड्यान गाड्या जी पसंत आली ती घ्यायची आणि फिरवायची, एकदम मोठा फुल राऊंड पोशाव. तर हे मयंक सर आहेत जी फोरचे, त्या दिवशी आपण पोशाव लाईव्ह होतो हे Mayank sir.
Thank you sir.
त्याच्यानंतर हे जी फोरचे सर आहेत. मस्त छान वाटलं तुमच्यासोबत बोलून.
गणेश
आणि
काय तुझे डायलॉग
दादा, गणेश
एक्सपल्स एक्सपल्स
चालू
लोखंडे, गणेश लोखंडे, गणेश दादा लोखंडे, मयंक सर, जी फोर.
एक्सपल्स नाही नाही गणेश गणेश दादा का, गणेश दादा लोखंडे.
मग असं बोल पूर्ण व्हिडिओ मध्ये.
आणि आपला एकदम ओम्या भाऊ लोखंडे.
Community आपली आहे.
मला वाटलं मी कन्फ्युज झालो, म्हटलं
<laughs>
तो पण आपला भावंदच आहे, काय टेन्शन नाही आपलं.
ओम्या, हा म्हटलं म्हटलं ओम्या हा हा
कम्युनिटी आपली आहे. All the people of the India belongs to the community.
yes yes yes
Here we are not nothing. Me आम्ही we are here as a members.
yes bro, yes yes yes.
जे आहे, जेवढे तुला आज दिसत आहे, जेवढे लोक आज आले.
नाही मी थोडंसं कन्फ्युज झालो पोशानो, मला वाटलं त्यांनी सांगितलं गणेश लोखंडे, म्हटलं ओम्या भाऊ मी बघितलंय म्हटलं, असं मला थोडं कन्फ्युजन झालंय.
काही सगळ्यांचा युएई आम्ही व्हिडिओ बघतो.
मस्त छान वाटलं. हे पण सर आहेत सर्व जण, थोडस एकदम मस्त युट्यूबला आपण मोकार धुरा आवडून देऊ आता.
युट्यूबला टाका.
धर्मेश सर आहेतच आपले.
G four community G four community हा सगळ्यांचा आहे.
G four G four community U R C.
हा आपला मुलगा आहे, तो एकदम सुंदर व्हिडिओ काढतो. ते खूप व्हिडिओ आम्ही पण आवडतो आम्हाला.
Thank you thank you thank you sir, thank you thank you.
Love you.
तर सर्वांनी सपोर्ट करा. तसं आपण थोड्या वेळाने गर्दा उडून देऊ आपण. आता थोडंसं मध्ये जातो मी, तुम्हाला राऊंड अप वगैरे दाखवतो. एकदम मस्त वाटलं तुमच्या सर्वांची भेट. सर्व ही टीम आहे जी फोर वगैरे सर्व, हळूहळू आपल्या ओळखी होणारच. चलो thank you sir. चलो सांजू, सांजू कसं वाटलं तुला मला सांग. छान. तर हे जी फोर जे आहेत इथं जे पण येतात पहिला एक स्टॅम्प मारतात, ओळखपत्र बरं का हे. आणि पोरांनो इथं सर्वांचा लाडका प्राणी आहे बरं पोशाव, एकदम मोकार. आमच्या इकडे शेटल्या सांगत आहे, जाम मोठा आहे पोशाव, मोठा शेटले आहे. सांजू हात लावू लावते बघ ना ये. अरे बघ सांजू, हे बघ किती छान आहे बघ.
हम्म नाही रे,
हे बघ हे बघ पाठीमागून कसा दिसतो बघ. हा बघ सुपर सुपर, बघितला छान दिसतो ना. हा तर पोशानो खतरनाक निघाट शेटल्या पाहला आम्ही. अरे पोशा भाऊ एकदम राम राम सर्वांना, एकदम पोशा हो मोकार. आपल्या इकडे आता पब्लिक आहे आपलेच सर्वजण, म्हणजे मी कधी बघितलं नव्हतं लाईव्ह मध्ये.
सब गॅरेज.
लाईव्ह मध्ये होते. हा अच्छा अच्छा. तर पोरांवर लाईव्ह मध्ये तुम्ही बघितलं होते ना, ते आपले हे सर भेटलेत आपल्याला, एकदम मस्त छान वाटलंय, एकदम मोकार मज्जा मारू आपण आता पोशाहो.
चला, तुम्ही राहिले ना मिसळ, या ना या ना.
हो हो ठीक आहे ठीक. तर चला पोरांनो, थोडासा आपण इकडे असा मिसळचा मस्तपैकी आस्वाद घेऊया. सर नाव काय तुमचं? अमरीश. तर हे अमरीश सर आहेत. हाय करा एकदम मस्तपैकी. सर्व हे आपले जी फोरचेच आहेत सर्वजण, एकदम मस्त. Hello hello. तर पोशा मोकार पब्लिक आपल्याला इथं भेटू राहिले, म्हणजे मी काही पर्सनली ओळखत नाही, पण एकदम फुल, म्हणजे नाव बिव माहित नाही मला.
आम्ही हा आम्ही ह्या पोशाला कधीपासून ओळखते आणि ते आमचे एकदम खास मित्र आहे.
खास मित्र म्हणजे मी ओळखू शक म्हणजे मी ओळखायचो त्यांना, आता म्हणजे ओळखू राहिलो.
हो, आता आमचे कम्युनिटीचे मेंबर झाले ते.
हा
आता आम्ही व्हिडिओ मध्ये येणार सारखे सारखे.
हा तर आता हा मेंबर झाले. तर आता पोशाव तुम्ही दर दिवशी यांना बघणार, एकदम फुल राडा. पहिले मिसळ खाऊन येतो आम्ही, नंतर आपण राडा करूया सर्वजण.
G four team, yes yes.
G four G four G four G four team Nashik community. चलो येतो आम्ही. हा चलो, thank you thank you. तर पोशांनो मोकार प्रेम भेटायला लागला आपल्याला. पोरींनी कधी प्रेम नाही दिलं, पण इथं पोशा जाम प्रेम देते पोशाव आपल्याला. आणि लय पोशा पण जाम हसू राहिले बरं का आपल्याला, म्हणजे टेन्शन घ्यायचं नाही. अरे हो हो, तर हे सर्व आपलेच आहेत आपल्या इकडचे, हो की नाही? काय म्हणता, मजेत?
मजा येत.
म्हणजे हे आता आमच्याकडचे भेटले बरं का, चांगली पोरं आहेत, त्यांना पण सपोर्ट करा वगैरे, ते आपल्याला सपोर्ट करतात तसं. तर पोशांनो आपल्याला मस्त हातावरती शिक्का दिलाय, म्हणजे कुपन भेटलाय आपल्याला. नाश्ता बिस्ता करू, फुल एन्जॉय करू आणि मस्तपैकी थोडासा रश करू आपण. इथं पण हेल्मेट वगैरे आहेत, कुणाला पाहिजे असेल तर घेऊन जा रे पोशा हो, मला डी एम करा पटापट. हे रायडर आहेत सर्व. How are you? Fine. चलो चलो, आम्ही पण आता बसतोच मिसळ खायला. बसायचं आपण पण.
मजा आली, छान मजा आली तुला.
हा चला चला चल सांगू. तर पोशानो वन साइड आणि एकदम फुल मजा येणार आहे आता. एकदम इकडं आपण बसूया एकदम मस्तपैकी. अरे अरे मला वाटलं आता तुम्ही विदाऊट गिअर, मला काय वाटलं, म्हटलं हे आपले नाहीत म्हटलं, सॉरी सॉरी बरं. तर सर्वांना आपण एकदा ब्लॉगमध्ये कव्हर करूया. तर पोशाव यांना पण सपोर्ट करा बरं का. इन्स्टा I D मला माहिती नाही, त्यांनी जर दिला तर मी देतो तुम्हाला इन्स्टा I D त्यांचा. चलो एन्जॉय करो, एन्जॉय करो. तर पोशानो मोकार प्रेम भेटायला लागलाय आपल्याला. पोरींनी कधी प्रेम दिलं नाही, पण पोशा देऊ राहिले आपल्याला. फुल धुराळा उडून टाका बरं. थोडासा नाश्ता वगैरे करतो आपण, नंतर बोलू आपण. चलो सांज हवर संजू, कसं वाटलं तुला? छान, ओके. तर पोशाव आता मिसळ बिसळ आले, रस्सा पण आलाय, तांबडा रस्सा पांढरा रस्सा कोल्हापूरला असतो, इकडे फक्त तरी वगैरे आहे, तुम्ही बघू शकता, पण ती पण तांबडीच तरी आहे. पाव बिव एकदम फ्रेश आहे सर्व काही मस्तपैकी. आता धुराळा उडून टाकू. सांज पण आहे, सोपान भाऊ आहे तिथं आपले रायडर.
साई साईराज आहे, त्याच्यानंतर मयूर मयूर भाऊ आहेत आणि तुमचा होस्ट रायडर बासष्ट अडुसष्ट. चला आपण थोडंसं मिसळचे टेस्ट करू, एन्जॉय करूया. चला टाटा बाय. पोशाव मस्तपैकी मिसळ वगैरे खाले बरं का आम्ही. आणि इथे हे आपल्या इकडचे आहेत, यांनी आपल्याला काही पावांचा वशिला नाही लावला पोशाव बरं का.
आम्हाला सांगा, सौरवला मेसेज करून सांगा.
आगाव आहेत लय आगाव पोशाव, तर यांना सपोर्ट करा. पुणेकर सगळे पुणेकर ना, फुल इज्जत पुणेकर. चलो पोशाव आता आपण जाऊ तिकडं. आणि त्यांचा सिक्युरिटी गार्डने त्यांना बोलवलं बरं का, ते कामाला आहे तिथं. तर पोशाव इकडं मोकार राडा आहे, तर आता आपण जाऊ इकडं. पावा बिवा फ्री होती पण पोट भरला ना रे पोशाव. म्हटलं दोन एक लाद्या घ्याव, पण मग आता जाऊ द्या.
ते फ्रीचं राहिलं का जास्त जात नसतंय.
हा हा आम्ही काय मिसळ पण खाली नाही, एवढ्या उलट्या पलट्या मारून दिले आम्ही. आणि आता इकडं तुम्ही एकदम गागाट पोशाव हे बा, आईच्या मायची कटकट भूम भूम पोशाव खतरनाक. आता तुम्हाला थोडासा टीमला भेटून येतो मी. एक गाडी बघा पोशाव, च्या मायची कटकट बघा. हॅलो सर, पोशाव धर्मेकर वगैरे सर्व होते इकडे. मोकार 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 पोशाव. राम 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 पोशाव एकदम मागे मोकार मोकार. भाई आपला निला भाई, निला भाई पोरांनो, धुरा नुसता धूर, नुसता धूर. आदराच भुजून टाकलाय पोशाव इकडं, डायरेक्ट आदोरच भुजून टाकलंय ना पोशाव. मोकार मोकार मोकार, सर्वांना सपोर्ट करा. ए अरे आदिवासी रायडर रायडर बासष्ट अरे thank you thank you.
अरे भाई आज सगळ्यांनी
नाव काय तुमचं?
सचिन जोशी.
सचिन जोशी. इंस्टाग्राम हँडल
फ्रिकी सचिन.
मस्तपैकी त्यांना सपोर्ट करा पोशाव एकदम मोकार. पोशाव आपला सगळा व्लॉग इथे आलेला आहे. एकदम फुल इज्जत भावांनो, सपोर्ट करा. जी फोर आणि ऑल नाशिक बायकर.
वही तो
अरे thank you thank you. नाव काय आपलं सांगा पटापट.
Yash Chaudhari, Yash right guys.
Yash Chaudhari, Yash right, full support करा भावांनो एकदम.
Guys, या ठिकाणी आमचे आमचे फॉलोअर भेटले, म्हणजे मी यांना फॉलो करतो गाईज. खूप यांचे असे भारी video.
अरे thank you thank you thank you, big fan big fan. चला बर्न आउट बर्न आउट. अरे एकदा बर्न महाराज रे पोशाहो, नाद करते का डायरेक्ट सुपर बाईक, नाद करते का सुपर बाईक, सुपर बाईक
सगळे सुपर बाईक्स वाले,
पेनार.
सगळे सुपर बाईक.
तर बच्चा आता आपला भाऊ एक बर्नआउट मारणार आहे, एकदम स्पेशल तुम्हाला दाखवतो. रम रम भाई एकदम फाड देणार नाद करते का बच्चा.
आणि हे आम- मी यांना बघून सनी प्रेरित झालोय गाईज.
प्रेरित म्हणजे अत्यंत काय म्हणतात ते अत्यधिक प्रेरित झालेले आहेत बरं का.
येस येस गाईज, मी तुमचे तुमचे सगळे व्हिडिओ बघितलेले.
थोडस हा थोडस फुल इज्जत द्या त्यांना बरं का, आणि मला थोडस डीएम करा तुम्ही.
बांधिलकी गाईज, बांधिलकी. डीएम नाही तुम्हाला ऑलरेडी डीएम केलंय गाईज आम्ही.
अरे बांधी केली फुल इज्जत, फुल फुल फुल
आता आपले जे
ऑलरेडी डीएम केलेलं आहे.
मला तरी पर्सनली डीएम करा एकदा परत इंस्टाला.
सर्टिफिकेशन डिस्ट्रीब्युशन करायचंय, तर खरंच सगळ्यांनी मागे व्हा, या साईडला या.
पोशाव आपली में समाज में इज्जत है, वन साइड.
युनायटेड फिफ्टीन इयर्स, कोण रिप्रेझेंटेटिव्ह इकडं अवेलेबल आहे?
पोशाव भेटला आपल्याला पण कागद मस्त वन साइड इज्जत आहे
United fifteen years,
समाज में फुल इज्जत. आपण सुनील भाऊ को रायडर बासष्ट अडुसष्ट
United fifteen years, Makarand भैया.
नाद करते का
यावाच लागतंय.
रायडर बासष्ट अडुसष्ट. हिच्याकडे हिच्याकडे सांजो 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 घे. पोशाव रायडर बासष्ट अडुसष्ट ला फुल इज्जत ना, नाद करते का हा फुल इज्जत पोशाव आपल्याला पण. फार काय आता बोलत नाही, हा ब्लॉग इथंच एंड करतो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया. निघाटीचा खड्डा होता बा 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 पोशाव. चला टाटा बाबा, सी you soon.